मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण येवला शहरातील येवला पारेगाव रस्त्याच्या दुरवस्थेसंदर्भात. येवला काँग्रेस कमिटीतर्फे रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करून गांधीगिरी पद्धतीनं आंदोलन करण्यात आलं. येवला पारेगाव रस्त्याचं काम त्वरित सुरू करा अशी काँग्रेसच्या वतीनं मागणी करण्यात आली आहे. मुक्त करा, मुक्त करा, खड्डे मुक्त करा अशा घोषणाही देण्यात आल्या. येवला शहरातील भूमिगत गटार योजनेचे काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. अनेक ठिकाणी रस्त्यांची कामे देखील सुरू आहेत. संबंधित ठेकेदारांनी ठे रस्ते खोदून ठेवले आहेत. मात्र ही कामे ऐन पावसाळ्याच्या तोंडावर सुरू करण्यात आल्यानं नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. खोदून ठेवलेल्या रस्त्यातील खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यानं नागरिकांना ये जा करण्यास अडचण निर्माण होत असून अनेक नागरिक त्या खड्ड्यांमध्ये पडून जखमी देखील होत आहे. याचा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने गांधीगिरी पद्धतीनं निषेध व्यक्त केला आहे. येवला पारेगाव रस्त्यावर काकड हॉस्पिटलसमोर काँग्रेसच्या वतीनं वृक्षारोपण करून संबंधित रस्ता त्वरित सुरू करावा अशी मागणी करण्यात आली. या दरम्यान आंदोलनाची दखल न घेतल्यास पुढील आंदोलन तीव्र स्वरूपाचे करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
आमच्या भारतीय काँग्रेसतर्फे आम्ही इथं गांधीगिरी पद्धतीने वृक्षारोपण करून आंदोलन ठेवलेलं आहे गांधीगिरी पद्धतीने. तर हे भूमिगत गटरीच्या नावाखाली इथं इतकं खणून ठेवलेलं आहे का तिथं अक्षरशः लोकांना चालता बी नाही येते, पडताय लोक आणि इथं नगरपालिका बी लक्ष दुर्लक्ष करते. येवल्यात पुऱ्या गावामध्येच इतकी दुर्ग दुर्गंध झालेली आहे, तरी प्रशासन याच्यावर कुठं लक्षच देत नाहीये. तर याच्यावर आग आम्ही आत्ता तर गांधीगिरी पद्धतीने आंदोलन केलं, याच्यानंतर आमचं आंदोलन एकदम तीव्र राहील.
आज आपण बघतोय येवला शहरामध्ये बरेचशा ठिकाणी रस्ते खोदून ठेवलेले आहे. हे रस्ते भूमिगत ना गटारच्या नावाखाली खोदून ठेवले आहे. पण माझा प्रशासनाला हा प्रश्न होता की तुम्ही पावसाळ्याच्या तोंडी भूमिगत गटाराचं काम का बरं चालू केलं? आज इथं अशी अवस्था झाली आहे का त्या ठेकेदारांनी हे रस्ते खोदून ठेवले, त्या रस्त्यामध्ये चिखल साचतोय, पाणी साचतंय, ये जाणाऱ्यांना त्रास होतोय व त्यां-, ते त्याच्यामध्ये त्यांना अपघात होऊन ते पडताय, त्यांना मार लागतोय, त्यांना दुखापत होत आहे. माझी प्रशासनाला अशी विनंती आहे की तुम्ही त्वरित त्वरित या रस्त्याचं ताबडतोब काम करावं व आज जे आम्ही आंदोलन केलं आहे हे गांधीगिरी पद्धतीने केले आहे, पण इथून पुढे जर हे काम लवकरात लवकर झालं नाही, प्रशासनाने याच्यामध्ये लक्ष घातलं नाही तर आम्हाला थोडंसं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागेल.
एस एन जी बीचे श्री हिरालाल मस्तीमल जैन ब्रदर तंत्रनिकेतन चांदवड, बेचाळीस वर्षातील तांत्रिक शिक्षणाची उज्ज्वल परंपरा. I C T कडून ग्रामीण भागातील सर्वोत्तम तंत्रनिकेतन पुरस्कार.
चालू शैक्षणिक वर्षात वीसपेक्षा जास्त पेटंटना मान्यता. ISRO, I I T Roorkee व बॉश यांचे प्रशिक्षण केंद्र, स्मार्ट क्लासरूम, अत्याधुनिक लॅब, मुलामुलींसाठी स्वतंत्र सुरक्षित हॉस्टेल व मेस. चालू वर्षी आमचे दोनशे नऊहून अधिक विद्यार्थ्यांना नामांकित कंपन्यांमध्ये प्लेसमेंट. आमच्याकडे उपलब्ध course: civil engineering, computer technology, electrics and electronics and telecommunication engineering, mechanical engineering, interior design and decoration, dress design and manufacturing. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या.